राज्यामध्ये बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींच्या शोधार्थ राज्य सरकारनं स्वतःहून एक मोहीम राबवली असून येत्या तीन महिन्यात अशा बांगलादेशींना स्थानबद्ध करण्यासाठी एक केंद्र निर्माण केलं जाईल अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानसभेत दिली. या संदर्भातली सगळी माहिती आम्ही केंद्र सरकारकडे दिली असून केंद्रीय गृहमंत्री या संदर्भात गांभीर्यानं लक्ष घालत आहेत असंही कदम यावेळी म्हणाले. राज्यातील औष्णिक विद्युत केंद्रातून निर्माण झालेली राख यापुढे कोरडी करूनच तिची विल्हेवाट लावली जाईल. अशा राखेच्या विल्हेवाटीसाठी राज्य आणि केंद्र सरकारची धोरणं काहीशी वेगवेगळी आहेत, त्यात सुसूत्रता आणण्यासाठी येत्या महिन्याभरात एक नवीन धोरण आखलं जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्यातील आदिवासी आश्रमशाळांमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना सेंट्रल किचनमधून सकस, स्वच्छ आणि ताजं अन्न दिलं जात आहे अशी माहिती या विभागाचे मंत्री अशोक उईके यांनी दिली. पूर्वी देत असलेल्या अन्नाबद्दल अनेक तक्रारी आल्यानं ही सेंट्रल किचनची संकल्पना राबवली जात आहे असं मंत्री म्हणाले.